नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय मरगळे. आज आपण सिंगल खोड, एक खोड लागवड कशी करायची किंवा भविष्यात त्याला वॉटरशूट जे मुळातून येतात किंवा मातीतून येतात तर ते येऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यायची किंवा कशी लागवड करायची हे आपण पाहूया. तर आपण हे नवीन झाड लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. त्याला हे एक झाड लावल्यानंतर काठी साधारण पाच फूट हाईट आणि जमिनीमध्ये एक फूट गेली अशी टोटल काठी ही सहा फुटाची आहे. तर हे झाड आपण पाहू शकतोय. आपण जे पिशवीतून <clears throat> रोप आणलं आणि लावलं तर पिशवीच्या वरती जी काडी होती ती ही काडी आहे बघा, आपण पाहू शकतोय. ही काडी आपण जमिनीच्या वरती लावली म्हणजे आपण बेडवरती लागवड केल्या. हे याला माती लागत नसेल तर इथं शक्यतो ज्या फूट येत नाही. हे जर आपण मातीत घातलं तर फूट येते. आणि हे आपले मेन सिंगल खोड, तर हे आता मी सहा इंचाचं असं खोड पुसलेलं आहे, म्हणजे सहा इंचापर्यंत कोणत्याही प्रकारचं शूट याला सध्या मी काढलेलं आहे. आणि भविष्यात सुद्धा आपण साधारण तीन आठवड्यातून एकदा हे जर असं अशा पद्धतीने जर पुसलं तर जे लहान लहान डोळे आलेले असतात साधारण अर्ध्या इंचाचे, एक इंचाचे, ते एकदम लहान असतात, त्याच वेळी जर काढले असं पहिल्या सहा महिन्यात सहा वेळा जर आपण केलं तर भविष्यात हे जे खोड आपण एक बनवणार आहे ह्याच्यावरती कधीही नवीन शूट येणार नाहीत. दुसरी गोष्ट, आपण ह्याला काठी लावल्या आणि इथं आपण अशा प्रकारे बांधलेला आहे, आपण पाहू शकतोय. इथे एक बांधलेला आहे. अशा पद्धतीनं जर आपण झाड तयार केलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावरती वॉटरशूट येणार नाही. वॉटरशूट काढायचा लेबरचा खर्च वाचेल. त्याचबरोबर इथं जे जखम होते वॉटरशूट काढताना ते हो वॉटरशूट न आल्यामुळे होणार नाही. आणि इनडायरेक्टली जे सध्या मरचा प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती आपण या पद्धतीने एक छोटीशी काळजी घेऊन चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळवू शकतो. धन्यवाद.